भाजपचे नेते narayanrane यांनी भाजप प्रवेशाचा किस्सा सांगितलाय. बावनकुळेंच्या मुलाच्या लग्नावेळी विमानानं येताना devendrafadanvisांनी चालता चालता तुम्ही भाजपमध्ये या असं सांगितलं, मात्र मी एका पक्षाचा नेता आहे आणि तुम्ही मला रस्त्यात विचारत आहात, त्यापेक्षा आपण भेटून बोलू असं फडणवीसांना सांगितलं, असं narayanraneंनी हा प्रकारचा किस्सा सांगितलाय. बघूयात नेमकं narayanrane काय म्हणाले.
मग एक दिवशी मला एक आम्ही विमानातून उतरलो, एका बावनकुळेच्या मुला का मुलीचं लग्न होतं, तिथून आलो आणि लँड झालो. आलो दादा एक मिनिट बाजूला आहे ना बोलायचं देवेंद्र फडणवीस. मला काय बोलायचं? दादा या ना, बस झालं. मला काय नाही पक्षात या. मला काय तू रस्त्यावर विचारतोय, एका पक्षाचा नेता आहे, मी एवढ्या लवकर निर्णय नाही. मी म्हणतो, तू बोलव मला, आपण चर्चा करू. मग घरी बोलवलं तो. पण मी प्रत्येक गोष्ट विचार करून करतो आणि पद मिळवायचं असेल तर लायकीचा बनायचा प्रयत्न करतो.